Fursungi Uruli देवाची नगर परिषदेतील प्रभाग क्रमांक सहा मधील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार विशाल नाना हरपळे तसेच सुपर्णाताई किरण हरपळे पाटील यांच्या प्रचारार्थ स्थानिक नागरिकांनी सुद्धा उडी घेतलेली आहे. फडतरे मळा येथील स्थानिक नागरिकांनी विशाल नाना हरपळे यांनी केलेल्या कामाचा पाढा वाचून दाखवलाय. विशाल नाना हरपळे यांनी रस्ता, पाणी यांसारख्या प्रश्नांना वाचा फोडून सोय उपलब्ध करून दिल्याबद्दल नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त केले आहेत. पाहुयात फडतरे मळ्यातील नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार, मी विशाल नाना विठ्ठल हरपळे, प्रभाग क्रमांक सहाचा. या ठिकाणी आमच्यासोबत सुपर्णाताई किरण पाटील हरपळे याही माझ्यासोबत महिला उमेदवार आहेत. खरं तर मला गेल्या अनेक दिवसापासून काही लोक विचारत होते की प्रभाग क्रमांक सहा मध्ये ग्राउंड रिपोर्ट काय आहे आणि तू खरंच कामे कामं केलीत का? तर मी प्रत्यक्ष या ठिकाणी आलोय, प्रचाराच्या दरम्यान वेळ काढून या ठिकाणी आलोय की आपण केलेली का-, कामे ते प्रत्यक्ष नागरिकांना, मतदारांना कळली पाहिजेत. या ठिकाणी आम्ही फडतरे माळ्यामध्ये आहोत, प्रभाग क्रमांक सहा मध्ये. आत्ताच मी या ठिकाणी सर्वांना दाखवलंय की मी कामं कोणती केली आणि कोणती केली नाही. हे खरं तर मी माझ्या तोंडाने सांगण्यापेक्षा माझ्यासोबतचे माझे सहकारी आहेत जे प्रत्यक्ष या ठिकाणी राहत आहेत. एक शेतकरी आमचे सुनील नाना हरपळे यांचं सुद्धा क्षेत्र या ठिकाणी आहे आणि यांना टीपी स्कीम काय आणि रिंग रोड कुठून जातोय की नाही जातोय आणि टीपी स्कीम साठी मी काय म-, सहकार्य करतोय की नाही करतोय हे स्वतः सांगतील. त्यानंतर आमच्या इथं गांधण खेळाचे आमचे दुसरे चुलते आहेत, अ, भास्कर ताते हरपळे, अ, कैलास ताते हरपळे, तर ह्यांना तिथं विसरा की, अ, तिथं प्रत्यक्ष गांधण खेळातल्या लोकांसाठी मी काय क-, काय काम केले की नाही केले. आणि आमचे मार्गदर्शक आहेत राजाभाऊ दरेकर, हे फडतरेमाळेमध्ये राहत आहेत. फडतरेमाळ्यासाठी मी काय काम केले की नाही केले हे फडतरेमाळ्यामध्ये सांगतील. आणि कोळपे वस्तीची माहिती इतंभूत आमचे सहकारी मित्र विकास कार्य या ठिकाणी आहेत, ते प-, क-, कोळपे वस्तीमध्ये काय काम मी केलं दोन ते तुम्हाला या ठिकाणी सांगतील. धन्यवाद.
आमच्या मळ्यामध्ये पाण्याची आणि रस्त्याची फार अडचण होती. मग श्रीरंग कंपनीचं पाणी नानांनीच आणलेलं आहे आणि ग्राम म्हणजे पुणे महानगरपालिकेच्या ज्या टाक्या नव्हत्या या दोन टाक्या आमच्या वस्तीसाठी दिलेल्या आहेत. आणि अंतर्गत बोळीचे जे रस्ते होते सिमेंटचे, म्हणजे का- कच्चे रस्ते होते, तर सिमेंटचे करून रस्ते दिले आम्हाला. आणि लाईटीची वगैरे सोय किंवा वेळोवेळी त्यांना केव्हाही बोलवा आणि केव्हाही अं, आवाज दिला तर ते आमच्यासाठी सदैव तत्पर जागे असतात आणि आमच्या मदतीला धावून येतात.
आमच्या इथं टी पी स्कीमचं काम चालू चाललेलं आहे. ही टी पी स्कीम आहे, इथून रिंग रोड जातोय असा. इथं टी पी स्कीम माझं स्वतःच इथं क्षेत्र आहे, पाच सहा एकर माझं स्वतःचं क्षेत्र आहे. इथं टी पी स्कीम चांगली व्हायला पाहिजे, हा पण नाना प्रयत्न करतात.
कांदा ठेव राहिले आहे. नानाने आमच्या इथं पाण्याच्या टाक्या दिलेल्या आहेत. दररोज दररोज टँकर चालू आहे, रस्ते चालू आहेत. यांनी सोय केलेली आहे. त्यांचा मला स्वभाव आवडलेला आहे.
विशालाने कोळपे वस्तीवर विशालाच्या माध्यमातून सिमेंटचे रस्ते केले. त्यानंतर त्यांचं पिण्यासाठी पाणी नव्हतं तर फिल्टरचा एक पॉईंट दिलाय आणि पाण्याच्या टाकीचंही वाटप करून तिथे लोकांचा, नागरिकांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न हा एकदम कायमस्वरूपी सोडवला आहे. त्यांना रोज पिण्याचं शुद्ध पाणी मिळतं, ते फक्त विशालाच्यामुळेच मिळतं पाणी.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.